मैदान असल्यामुळे
आज जरा क्वालिटी कमी पडणारच आहे, कारण कसं होणार आहे, हे गर्दी लय झाल्या. हे कवटीपेरण वशी आणि टोप बंड्या गाडीवान शिवा कुर्डू बगडा सुटणार आहे गाडी. जरी आता समजा हे नाही आलं, काय म्हणते त्याला, ऑडिओ क्लिअर नाही दिसलं तर ऑडिओवरनं आता सगळी सांगतो बैल. हो, हे सांगा.
अजून आलेला नाही, आलेला नाही.
संतोष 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 कंबा आणि त्यो
बहाने. संदीप माने दानोळे.
संदीप मान दानोळी, गाडीवान गॅस्को दानोळी. आबा तिरपणकर आणि ह्यो मग सांगितलं ना, हा धुळगाव सतीश चौगुले.
धुळगाव सतीश चौगुले.
हरण्या नाही आला. नमस्कार, चालेल, लाईव्ह झालं, भेटतो ना. हाय व्यवस्थित क्वालिटी.
हाय.
बघा, हे बेडग तलाट साहेबांचं मुंड आणि सिद्धेवाडी बंडामामांचं कोण गाडीवान सिद्धेवाडी बंडामामा. हे आहे हरण्या नाही आला. अरुण टोपकर बैजा आणि लाड बैजा. किती वाजता मैदान आहे अजून? अर्धा पाऊण तास लागेल का नाही गडगडीत? होय, तेच की सगळीच दाखवूया गडबडीन जरा.
अर्धा पाऊण लागणार. चालते, ओके.
यो रुपया आहे बघा, बासुंदी रुपया. मालक बसले आहे बघा, रवी बासुंदी. आम्हाला गंडवले त्यांनी, मुलाखत देतो देतो म्हणली बासुंदी फकड्याची. लाईव्ह चालू आहे. बंडा जगदाळे यांचा मुलाखतीत नाव आहे बघा, कोल्हापूर गजा. यांनीच ती व्यवहार करून दिलता. हा बरं, आलो, जास्त काय बोलत नाही, लाईव्ह चालू आहे. तिकडं कोण आरोग्य आहे काय? ओके. घोडं कुठला आहे हो? रुस्तम. नाही, घोड्यात आपण काही जास्त नाही, त्यामुळं कसं ओळखत नाही हो. मारत नाही नव्ह का? बासुंदी रुपयासोबत पैर पैरा आलं नाही हो अजून. इथं आहे बघा आता अक्षय शेठ बुजार आणि आभारी आहे बासुंदी रुपयासोबत पैर. सगळे दाखवणार आहे का? होय होय, सगळे दाखवायची की शक्य. हे सिस्टीम भारी केलं की सगळ्यांनी करायला पाहिजे सिस्टीम. बुजार हरण्या, मग काय चांगलाच अनुभव आलाय. बुजार हरण्या आणि आरग जर्सी म्हणजे श्री पाटील हरण्या.
हे भारी केले काम. हे भारी केले म्हणजे सिस्टीम. बैलांना मोत नाही काय नाही. आता 11 तर काय वाजणार, 11 11:30 वाजणार आहेत.
बैलवी सावली.
होय. मॅट फिनिश कसं चकाका लागले शिंग, मॅट फिनिश. इकडे मालक आहेत बघा श्री पाटील आणि हे प्रसिद्ध बैल सांभाळणारे किरण पवार मनेराजुरी यांचा व्हायरल झाला व्हिडिओ कुठला हरण्याचा.
हरण्याचा
जम्मू काश्मीर पण बघत आहे. आभारी आहे अजित हराळे. तो चला. हो आलो की चालू आहे बघा लाईव्ह. नाही आज सगळी दाखवायची लाईव्हला. जरा चित्र खिसपटलं तर फेसकाटलं तरी चालतंय.
हा तिकडं आहे माहिती टेम्पो नारीच झाड आहे तिथं.
का सांगाय कोण नाराज व्हायला नको. हा तेच की.
म्हणजे आमचा नाही दाखवला.
होय मित्रांनो, जरा चित्र फिसकटेल, पब्लिक लई झाले त्यामुळे समजून घ्या. आपण ऑडिओच्या माध्यमातून सगळी बैल सांगणार आहे. हां आता 369 जण बघायला लागलेत. हो आलो. हाय दिसाल दिसायला व्यवस्थित, काय अडचण नाही.
एवढं ब्लर नाही.
बघा दिसायला तुम्ही. हे ND fans club आहे बघा. यांचा आता फोटो दाखवूया, फ्रेम दाखवा जरा.
आमचं काय करू नका, व्हिडिओ सोडा.
जळ व्यवस्थित जरा.
वैशाली थंड पेय थंडगार लस्सी,
सुट्टा गोडा टोपकर वशा नाही आला आला पाहिजे.
पाण्याची बॉटल मिळेल. वैशाली थंड पेय.
आलो सगळी बैल धावून आलो जरा. हो आलो. इकडे कुठली आहेत की? गडचिरोलीमधून बघायला. आभार आहे दादा, आभार आहे.
काय काय
नमस्कार. आली की ही कुणा कुणाची?
सयाजी सरकार एक आणि नंदू देशमुख डावीचा.
सह्या सरकारने
काय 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 काय?
आले बघा. तुमचं मुलाखतीत नाव त्यांनी घेतले की यांनी सरनाईक बापूंनी.
हा, सुरेश सर नाही, त्याला माणसात मी आणले त्याला पहिला सुरुवात माझ्या.
हा पहिल्यापासून तुम्ही. होय
डावीचा गुंडू
तेच की ते तुमची
हो, कशाला
पाटील.
पण तुमचे तर अजून टाकणार आहे.
टाकले मुलाखत?
हे मैदान झालं की नाही एक 2-3 दिवसांना कसं ते सगळे एकदम टाकले की काहीच चालत नाही.
चाल चाल. होय होय होय, चालेल. नाही.
डावीचा गुंडू पाटलांचा आहे आणि हा सयाजी सरकार.
गुंडू पाटील आणि हे उजवी सह्या सरकार. गाडीवर तुम्ही जाशील.
सयाजी सरकार.
आलो लाईव्ह चालू आहे, दाखवून आलो. हो आलो सरकार.
या या या.
राजू गंगाधरे, हिंद केसरी गार्डन पहिलाच, सगळ्यात टॉपचं गाडीवान, सगळ्यात टॉपचं गाडीवान आत्तापर्यंत. पोपट चुडे खिंडी.
जरा माणूस मध्ये यायला लागतो सेंटरला इथे.
होय, सेंटरला नाही, तिकडनं आलो, थांबा. हा
या हो, या. मारते ना पहिले.
नाही, कसं शिवा नाईक शिपूर आणि पोपट चुडे खिंडी का मालक शिवा नाईक, शिवादादा. हा पाचगाव नखरे होय.
पाचगाव ना काय बैल ओळखणार वाटत साहेब.
नाही, कसं होतंय, काय काय कलर असतोय, काय काय कलर निघतोय.
होय
बरोबर आहे, मागला कलर नव्हता ना.
मला ती मी शिंगावर. हां,
आप्पा गाडगे पाचगाव.
अहो असं शूटिंग करताना का नाही डोळं फिरतात असं असं झाप झाप झाप.
होय होय.
मी बोलूच तर वर नुसतं नावं घेऊस तर असं गाड्या जात्यात स्लो मोशन करून पण.
पाचगाव नकर.
तेच की पाचगाव नखरे आणि पोपटचोरी गिंडी नका.
पाच आप्पा गाडगे.
हां हां, ते पाचगावातच आहे की आता तसं पण.
आपल्या पशी. हां हां.
म्हणजे सांभाळायला तुमच्यापाशी आहे. किती वेळ आहे अजून? अजून एक अर्धा पाऊण तास सहज असेल, तासभर लागलच.
सर सर
सर सर उन्हातच रट्टाच काढ.
येत असला तरी पण या, अजून तासभर तर लागतोय बघा. जवळ असलं तर एअरपोर्ट जवळ आहे, कोल्हापूर विमानतळाजवळ.
ಮ್ಯಾಗ ಏರಿ ಒಗ್ಯಾಕ್ರಿ ಒಳಗೆ ಅದಕ್ಕೆ ದಡ್ಪಡಿಸ್ಲತ್ತಾರೆ. ಮಾದೇವಿಲ್ಲ ಅದು ಇಲ್ಲ ಹಂಗ್ಯಾಕೆ ಮಾಡತ್ತಾರೆ.
हो बरं, आलो शिवादा.
ಹಾಂ ಯಾ.
ओळख ठेवा म्हणजे झालं. हाय हाय हाय, आलो.
ಹಾಂ. ಐತ್ ನೋಡಮ್ಮ.
ती कुठला तिकडं आहे?
इकडे बघूया कोणतं.
ते दाखवा. ते नारळी झाडात तिथं तीन बैल आहेत, तीन झाड.
हा
नारळीचं झाड तिथं.
तिकडे नाही, सगळी घ्यायची. कसं आहे काय, भले अजून अर्धा तास लागू दे लाईव्हला, पण सगळी बैल घ्यायची.
हा, बॅटरी आहे मोबाईल मध्ये.
असू दे, काय अडचण नाही. काय तर काहीतरी ॲप करायचं. पॉवर बँक आहे की. आलो जरा. हां हां, परत ते पोलीस पाखऱ्या आला आहे का?
आई पसऱ्या.
पाखऱ्याच नाव कसं आहे त्यांचं? पाखऱ्याच नाव कुठला आहे?
नव नव मायनेट
मग महिन्यातीचं कुठला सांभाळ तुमच्या पैसे आहे?
त्याजवळ.
आणि तुमची काय मनगट?
काही येईल ना अजून.
हां का हो?
पळवायची जवळ मैदानात पळवायची.
हां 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 हां.
जकराटी नाही बरोबर.
परत ते पोलीस पाखरे आला नाही का? आलाय.
नाही हरण्या आला त्यांचा.
त्यांचा हरण्या आहे काय? त्यांचा हरण्या बैल आलाय. तिकडे बैल कुठली गेली फाटशिंगाची? हं? हरण्या नाही का? ह्याचा कोल्हापूर हरण्या नाही. कुठे आहे मैदान बरोबर सांगा. कोल्हापूर विमानतळाच्या जवळ आहे बघा, वसगडे गाव, वसगडे माळ. अभिमानी चिमण्या अजून तिकडे गेलो नाही हो, बघतो आलाय का. ओ आलो. चालू आहे लाईव्ह, चालू आहे.
नमस्कार.
नमस्कार. आहे, चालू आहे लाईव्ह. अरे भेटतो ना.
अरे जा तिकडे.
होणार.
आभारी आहे अमोल दादा. हेलिकॉप्टर पाहिजे नाही वाला, हेलिकॉप्टर नाही, हरण्या नाही, कोण कोण नाही त्यातलं. हिंद केसरी बिल्लू कुंभोज.
लवकर आलाय.
आली की.
ओपनला.
हा.
ओपन.
जनरल ना.
ओपन. एक गावातलं एक भरलं.
हा हा हा, गावगन्ना. बावडाला आल्या नाही हो आला, कुठं काय दिसेना का आलाय अजून? बैल लई दाखवायचे म्हणून तर अजून जास्त वेळ लाईव्ह चालू ठेवली. जाऊ काय? टोकरन लाट बैजा फाईट आरग जर्सी. होय होय, होईल, चांगली होईल फाईट. भरपूर अजून गाड्या जनरलच्या आपण बघितल्याच नाहीत म्हणावं, त्याकडे दोन तीनच गाड्या दिसल्या. नखरे
नाही
तुमच्यामुळे आम्ही घरात बसून शर्यती आणून घेते. आभार आहे. सराटी चिमणी आलाय का? कसं आहे, तिथेपर्यंत जाऊन बघाली कुठं कुठं कोण कोण काय काय. आता इकडं अजून बैल आहेत, इकडं माणसं बघा आता ही.
गर्दी आहे.
कुठला? यांची बाळूदांची कुठली जोडणार नाही. एक कमेंट आल्यात. जातो की. काळ कुठला आला?
सांगालो मला.
बैल एक ओळखत नाही. हा, आणि त्यो गजोलेकर सोन्या का?
वर्षाचा सोन्या, वर्षाचा सोन्या. तो गजांना उद्या.
हा हा, जरा वाटलंच. गजोलेकर सोन्या आणि
वर्षाचा सोन्या.
भोसे सोन्या गाडीवान.
गाड्या मला गजूवर
आणि हे जनरल सुटणार का?
होय.
मग आहे शूटिंग एक नंबर चालू आहे. आभार आहे दादा. जनरलची गाडी किती वाजता सुटणार? एक 11:30 12पर्यंत सुटेल का नाही? 12 वाजणारच. हरण्या कुठं कुठं आलाय बघूया.
आलाय का?
हरण्या नाही येणार आज. नाही, कोण नाही त्यातली. परवा उन्हात लय अपघात झाले. बैलांनी तेवढं सोपं नाही हो, लय ऊन आहे, माणसाला उभं राहू वाटेना. हो, हे कुठलं हो काळ?
गेला खाली आता.
पन्हाळा पन्हाळा.
पन्ना.
पन्हाळा.
हॅलो, हो, इकडे इकडे हात.
गाडीवान कोण आहे?
अहो, होय कर आता.
गाडी म्हणून आम्ही.
तिकडे गर्दी झाली आता. बैल कुठला आहे बघ. हो, आले बघा, चालय. हा, नाही, उशीर आली. लाईव्ह चालाय. होय, काय म्हणशील?
काय म्हणत नाही काय म्हणून मार खायचा पाहिजे. तुम्ही लगेच बिनटॉल टाकतो. काय काय रे?
काय म्हणून? हा, तुम्ही जनरलला लाईव्ह राहणार आहे काय? नाही नाही, मैदान लाईव्ह दाखवले नाही. हनम्या इकडे या. हनम्या आणि ती कुठली? अण्णा नमस्ते.
नमस्ते.
शंकरांना हनम्या. त्यो कुठला आहे हो तिकडं?
दाजी पाटील पाचगाव. दाजी पाटील पाचगाव हरणे आपला गावचं.
दाजी पाटील पाचगाव काय? हां हां हां,
तिथं जागे असं.
जाते काय? नाही कुठं मारली तुला. चालले की लाईव्ह आहे, चालले. हम्म कुठलं काय कळना. ते कुठलं कुठलं?
हे उत्सवामधला आहे.
उचगाव आणि त्यो शंकरांनाच वाटतं ते बहुतेक.
ते मिरजाचा आहे. मिरजाचा आहे का कुठे?
कोणाचं आवडतं बैल सांगा मनापासून तुम्ही खरोखर मानता. असं सांगू शकत नाही मी. अविनाश शेवाळे दादा, कसं आहे, मी कोणाला तर चांगलं म्हणणार, दुसऱ्याला वाईट वाटणार. होय, त्यापेक्षा सगळी सारखीच.
ते गावातला आहे, उंचगावमधला. होय.
नियोजन ह्यांचं आहे काय?
हां हां.
बंडा. हा, नियोजन किंग बंडा दादा दिसलायसा तुम्ही.
गाडीच केली त्या ह्याच्याकडे गाडीची केली. ते कुसाळ्याचं पोरगं नाही काय त्याच्याकडे आहे. ते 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 हां हां.
चला हो, आलो जरा. बंडादा आलो. तिकडे बैल आहेत काय? तर मित्रांनो, पाक इकडे पर्यंत लांब लांबपर्यंत पसरल्यात बैल. यांच्या माध्यमातून विनंती करतोय, आपल्या शेतात पण अशी झाडं लावा. होय, नक्की झाडं तर लावायलाच पाहिजेत. कसं आहे, झाड आहे तेव्हा पाऊस आहे. आणि आपल्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून काय एखादा चांगला संदेश गेला तर गेला, तेवढंच पुण्याचं काम. अक्षय शेटची जोडणं आले का? होय, आले की. अक्षय शेट बुजार हरणे आहे आणि हे आहे संकट त्याच्या आरोग्य जर्सी परवाच आहे पळालेली. हो.
काय की बैला नाव?
ह्याचं शिरोली.
हां हां,
बंडा यादव.
कसं होते सांगा मी ढेरे मग बारशा नाही हो, हे बारशा नव.
होय, बारशा दिसते.
बारशा दिसते शिंगानं, पण शिरोलीचा बैल आहे. गाडीवान
अक्षय लक्ष्मण.
अक्षय मोडे अक्षय होय. या कुठे गेले?
ठेव की, ठेव की मग.
कल्लोपर हरण्या आलाय का नाही आला हरण्या? काय आली की?
पोलीस
हां हां, परत पोलीस हरण्या. आणि साहेब कुठे गेलेत मग? आलं? हां साहेब नमस्ते. गाडीवान संतू का?
नाही, शिवाजी कोरडू.
हां हां, मालक आहेत बघा परीत साहेब. आणि पाखऱ्या लय जण विचारल्यात, पाखऱ्या काय?
पाखरे अजून एक 15 दिवस.
15 दिवसात येणार आहे. मग काय अडचण आहे मित्रांनो, तुम्ही स्वतः आता मालकांच्याकडनं ऐकला, कारण कमेंटमध्ये येत होतं सारखं की परीत साहेबांचं पाखरे आलाय काय, पाखरे आलाय काय.
15 दिवस अजून.
मग चला येऊ काय? हां
महादेवाले मग सोडताय नाही नाही म्हणलं, मग म्हणलं आता आमच्या गावाला पालक बैल आणला.
होय, झाली की कवर सगळी आता बऱ्यापैकी. आता मला वाटतं मित्रांनो छब्या नाही आला. शक्यतो मैदानाचं सगळं म्हणजे बैलांचं सगळं दाखवले आपण, फक्त आता क्वालिटी मेंटेन राहिल्या का नाही आपण काही जास्त बघितलं नाही. पब्लिक जास्त आहे, पब्लिक जास्त झालं की रेंज कमी होत्या. हो चला, हेलिकॉप्टर नाही हो, हेलिकॉप्टर नाही, हरण्या नाही, कोण मोठी म्हणजे आहेत बऱ्यापैकी आहेत की बैल. हनम्या आहे, अर्ग जर्सी आहे, लाट बैज आहे, टोपकर बैज आहे, असं भरपूर बैल आहेत. आता मैदानाचं डोक्यात होतं लाईव्ह करायचं, पण कसं होतं मैदानाचं. हां, खूप कष्ट मैदानाला न येणाऱ्या माणसांना घरी बसून आनंद आहे. बरं जाऊ काय, लाईव्ह चालू आहे तर बैल दाखवाय सगळी अजून.
त्या झाडात दक्षिणेला रोड गेला माहिती, डांबरी रोड इकडं.
मित्रांनो फक्त एक काम करा, ती माझं इथनं जी व्हिडिओ घेऊन कोण घरात बसून टाकते बाबा, आमच्या कष्टाचं किमान तेवढं तरी चीज करा. ती नाच शर्यतीचं म्हणून एक चॅनल आहे, 3000 काहीतरी सबस्क्रायबर, तो आमचं हाय असं व्हिडिओ घेते आणि घरात बसून टाकतोय की बाबा जसं की ह्यानं आता कष्ट करून इथं येऊन पट्ट्यावर येऊन शूटिंग केले असं करते. आलो लाईव्ह चालू आहे, दाखवून आलो. तर तेच तेवढं बघा चॅनल आणि कमेंट टर्नअप करून ठेवते, जेणेकरून बाबा कोण काय कमेंट करून सांगू नये त्याला.
तिकडं खाली पण आल्यात अजून.
ते नंबर पण शोधाले हो.
खाली पण अजून आल्यात सगळे.
आल्यात.
आल्यात.
बरं चला, इकडं अजून बैल आल्यात. सराट चिमण्या दिसेल नाही हो. चला आलो.
हा चालतं.
सरळ लाईव्ह मध्ये सांगावली ती नाच शर्यतीचं म्हणून कोणतरी चॅनल आहे बघा, 3000 सबस्क्रायबर आहेत. ती डायरेक्ट आमचं हायस्ट व्हिडिओ कॉपी पेस्ट करतोय, डाउनलोड करून त्याचं लोगो ढकलून टाकतोय. त्याला म्हणा आमच्या कष्टाच तेवढं तर चीज ठेव.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हे तसं आपण कवाच म्हणत नाही त्यात. हा हा <laughs> कवाच मी.
नमस्कार.
नमस्कार.
चालू आहे लाईव्ह.
होय, लाईव्ह चालू आहे. बरं आलो. पुजार आरण्या आणि स्मार्ट आरण्या सुरुवातीला दाखवला दादा. आता कसं आहे, बाकीची पण जरा बैल दाखवून परत मला बंद करायला पाहिजे, कारण आता मैदान सुटेल, एखादा आदत घडतील. शिबील कुठला झालाय?
मला येणार म्हणला.
हा
ओ सुदीप, हरणे आले काय?
नाही नाही, कुठला हो? उचगाव गाव का नाही, गावातला आहे म्हणा. चला, काय चालू आहे लाईव्ह?
पैसे लईच लांब लांब बांधले.
होय का, सावली बघून बांधायला लागते. कसलं आहे उन्हाचा तडाखा लय आहे. दादा कुठलं गाव हो? गाव गन्ना. व्हिडिओ क्वालिटी छान आहे सुद्धा, आभार आहे. दुबईमधून बघतोय सुद्धा लाईव्ह, आभार आहे. सुद्धा भाऊ काय बंडा भाऊ काय आणल्या तो बंडा भाऊ टोपकर पाहिजे. चला.
गाडी कोण आहे तिथे?
हाय, हो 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 हो. गावगन्नाला होय, गावगन्नाला गाड्या भरपूर असतील. एक गावातला एक ह्याच्यातला असं आहे ना का?
नेरली संद्र्या, नेरली संद्र्या.
नेरली सुंदर्या.
गावांना
मामा
मामा वाचे.
ओके, लाईव्ह मध्ये आहे. हां चला. होय नमस्कार. तुमचं गाव कुठलं?
हा, उंच गाव.
इथलंच होय.
हा.
मिनी ब्लॉग एक नंबर, मिनी ब्लॉग एक नंबर होतो.
हां जमत्यात काय मग? काय नाही, म्हणजे कसं आहे तेवढंच माणसांच्या हेच रिस्पॉन्स.
रोज टाकत वापर.
हां रोज कसं होते, काय तर काम असलं तर ते घालायला चालतं, नाही तर मग उगीच काही पण घालून चालत नाही.
रोज टाकत जमते, परफेक्ट जमते.
हां हां बघूया अजून ह्यात काय सुधारणा करायच्या काय.
परफेक्ट
हाय हाय आलाय सा लाईव्हमध्ये.
आहे, आताच परफेक्ट आहे, सोडा काय विषय.
हां हां मग काय अडचण नाही. Thank you.
हा, ओके.
गावगांना 31,000 आहे बहुतेक.
30,000, 30,000.
30, हा 30,000 आहे, 30,000 मोठं बक्षीस आहे गावकरांना मित्रांनो. कसं आहे, गावच्या गाड्यांना पण प्राधान्य द्यायलाच पाहिजे
काय तरी बैला अजून, होय, बैला अजून तरी बोलतो यायला.
का नाही? होय, अजून गाड्या यायला लागल्यात.
तरी 22 मिनिटं झालाय मित्रांनो. हे आता कुठला बैल आला बघूया. टेम्पोत अजून कदाचित गावकडनंच असणार आहे.
गावांना
हेच की.
केली की कवर तरी.
होय, सगळी बैल झाली. एका दुसरा तर चुकला असला तर कसं आहे, आपण तिथनं जाऊन आल्यावर परत ना आला असेल तर मग त्यात आता आपला नाईलाज आहे. पण मित्रांनो, जास्तीत जास्त आपण बैल दाखवायचा प्रयत्न केली. फक्त ही व्हिडिओ कोण कॉपी करून हाय असा ढकलून देऊ नका. लोक टाकून. नमस्कार नमस्कार.
आला ना.
होय, चालू आहे की लाईव्ह. लाईव्ह.
चाल चाल.
होय, लाईव्ह चालू आहे. चालू जरा लाईव्ह चालू आहे. होय, येतो जरा लाईव्ह बंद करून येतो बरं. हा, नाही नाही, हरण्या नाही, हेलिकॉप्टर नाही. कोण कोणाचा आला?
तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला मला ऍड करा की.
चला, फोन करतो तुम्हाला एक तो एक 4-5 दिवसात ते ना सर. हो, हां,
आम्हाला जरा ऍड करा व्हॉट्सअप ग्रुपला तुमच्या.
व्हॉट्सअप ग्रुपला. होय.
आम्ही तुमचा व्हिडिओ कायम बघतोय सगळं.
आईला.